हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले आहे 7. आज 7 वाजता चालू आहे माझा इकडे चहा. धूप दीप सगळीकडे झालेला आहे. तुळशीला पाणी वगैरे घालून झालं, तुळशीची पूजा झाली आणि पहिला आता चहा ठेवलेला आहे. केस वगैरे विंचरलेले नाही आहेत आज. केसाकडे थोडंसं आज दुर्लक्ष झालेलं आहे, पण चहा घेऊन मी मस्त असे केस विंचरून घेणार आहे. तर किचनमध्ये आलं की गृहिणीला पडणारा पहिला प्रश्न असतो की आज भाजीला काय बनवू, आज जेवण सगळ्यांसाठी काय बनवू, आज तर रविवार आहे, स्पेशल काहीतरी असलं पाहिजे. मग काहीतरी बनवायचं हा माझ्या विचारमध्ये डोक्यात चालू होता. काय बनवावं आज, काय नॉनव्हेज वगैरे. तर म्हटलं सूर्य म्हणजे रथसप्तमीच्या सूर्यनारायणचे उपवास चालू झालेले आहेत, तर म्हटलं व्हेजचं बनवावं, नॉनव्हेज वगैरे नको. तर खूप सारं आता भाजीला बघा मी घेऊन आलेले आहे फ्रीजमध्ये. चहा पिवत म्हणजे चहा पीत पीत बसले आणि चला म्हटलं स्वतःलाच एक चॅलेंज दिलं की आज काहीतरी असं वेगळं बनवावं, एखादी थाळी वगैरे, व्हेज थाळीच पण पटकन होणारी आणि सगळ्यांना आवडेल अशी, जे की चमचमीत अशी झणझणीत काही नको, पण साधी सिंपल अशी. आणि ती मला करता येते का कमी वेळेमध्ये किंवा मी करू शकते का, हे मी स्वतःला चॅलेंज दिलेलं होतं. आज जे मी एवढे सगळे पदार्थ, एवढ्या सगळ्या रेसिपीज मी तुम्हाला शेअर करत आहे ना, तर ते मी स्वतःला मी चॅलेंज दिलं होतं की स्वतःच्या मनाला मी ठरवलेलं होतं की आज मी एवढा स्वयंपाक करणार, एवढी अशी थाळी बनवणार की पुढे जाऊन ते मला उपयोगात म्हणजे त्याचा उपयोग होईल का, माझा स्टॅमिना किती आहे. आपला स्टॅमिना जर वाढवायचा असेल तर स्वतःलाच म्हणजे परीक्षा, स्वतःच स्वतःची परीक्षा घ्यायची. तर असंच ठरवलेलं होतं. तर म्हटलं चला आता सगळं असं स्वयंपाकाला तर सुरुवात केलेली आहे. स्वयंपाकाला सुरुवात केली मी 8 वाजता. तर इकडे बघा वरणाचा पहिला कुकर लावून दिलेला आहे. डाळ वगैरे म्हणजे मुगाची डाळ वगैरे शिजायला घातली, तूर डाळ मिक्स करून त्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची, तेजपत्ता, हिंग वगैरे टाकून कुकर लावलेला आहे डाळीचा. इकडे आता मी कढईमध्ये काय घेतलेले आहे तर भिजवून घेतलेले हरभरे आहेत. आता गेल्या आठवड्यामध्ये भिजवून ठेवलेले होते, ते एक्स्ट्राचे फ्रीजमध्ये पडलेले होते, तेच म्हटलं आता घेतलेले आहेत आणि स्वच्छ निवडून वगैरे घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि कढईमध्ये शिजायला टाकलेले आहेत. इकडे वरणाचा पण कुकर लावला आहे आणि इकडे हरभरे पण आपले शिजत आहेत. तोपर्यंत मी दुसऱ्या भाजीची तयारी करत आहे. दुसरी भाजी बनवणार आहे सिमला मिरची, जसं की बेसन पीठ पेरून सिमला मिरची बनवणार आहे. तर साध्या सोप्याच रेसिपीज आहेत आणि ह्याच्या आधीसुद्धा मी ह्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. पण आजची जी थाळी आहे ती पटकन होणारी आणि खूप सारे एका वेळेस पदार्थ मी बनवलेले आहेत आणि ते कसे झटपट अगदी कमी वेळेमध्ये 10-11 वाजेपर्यंत ही माझं आजचं थाळी किंवा आजचं जेवण होणार आहे. नाश्ता वगैरे काही नाही आहे, कोणालाही मी नाश्ता आज बनवत बसलेलं नाही आहे. एवढं छान स्वयंपाक केला किंवा तर म्हटलं नाश्ता कशाला म्हणून नाही. तर कुकर झालेला आहे बघा डाळीचा आणि त्याच कुकरमध्ये भात दिलेला आहे लावून. रविवार सुट्टी असली म्हटलं की आपण कोणत्याही कामाचं नियोजन रात्री कधीहीच करत नाही. डबे वगैरे टिफिन असलं की थोडंफार आपण रात्री नियोजन प्लॅनिंग करून ठेवतो, हां उद्याच्याला ही टिफिनला भाजी बनवायची. पण रविवार म्हटलं की जरासं रिलॅक्स झोपतो, जाऊ दे थोडंसं उशिरा उठलं आणि काहीतरी पटकन बनवलं तर होऊन जाईल. तसंच माझंही झालेलं होतं. मग सकाळी उठून म्हटलं स्वयंपाकाला आज काय बनवावं वेगळं, असं स्पेशल नॉनव्हेज तर नकोच म्हटलं, मग व्हेजमध्ये काय बनवता येईल आणि फ्रीजमध्ये जेवढ्या काय भाज्या आहेत तेवढ्यामध्ये मी काय बनवू शकते किंवा तुमच्याशी काय कोणता ब्लॉग मी शेअर करू शकते, कोणती रेसिपी शेअर करू शकते, असा विचार करत करत मला हे म्हणजे सुचलं. तर हे अचानक सुचलेलं प्लॅनिंग, अचानक सुचलेली थाळी होती ती, मग म्हटलं चला तुमच्याशी शेअर करते. तर आता इकडे बेसन पीठ मी खमंग असं वास येईपर्यंत खमंग तसं मी कढईमधून भाजून घेतलं आणि त्याच कढईमध्ये भाजी फोडणीला घालते. तेल टाकलेलं आहे 2 चमचे, त्यामध्ये मोहरी टाकली अर्धा चमचा. मोहरी चांगली अशी तडतडली की त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडली की उभा चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे, पातळ असे स्लाइस कट केलेले आहेत तो टाकला आणि कढीपत्ता टाकलेला आहे. हा मी हलकासा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेते आणि त्यामध्ये पावडरचे मसाले ॲड करते. काश्मीर लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धनिया पावडर एवढं मिक्स केलं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे टोमॅटो. तर टोमॅटो टाकल्यानंतर त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होतो, पटकन शिजतो, तेलामध्ये छान असा विरघळतो, त्याचा रस देखील असा छान असा उतरतो त्यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने टोमॅटो मॅश करून घेतला, अशा पळीच्या साहाय्याने थोडासा दाबायचा म्हणजे तो पटकन शिजला जातो. आता त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, मिक्स करून घेतलेला आहे. लसूण अद्रक पेस्ट, घरचा काळा मसाला टाकून मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर टाकलेली आहे सिमला मिरची. थोडीशी मोठ्या साईजची मी कट केलेली होती, असे त्रिकोणी बघा बारीक असे तुकडे तुम्ही बघू शकता, अशा साईजचे म्हणजे मोठेच आहेत माझ्या हिशोबाने, कारण की छोटे छोटे केले ना तर तुकडे असे सिमला मिरची तर मुलं खातात, अशी मोठी सिमला मिरची केली तर मुलं खात नाही आहेत. पण आज खूप साऱ्या भाज्या बनवणार आहे, त्यामुळे जरा थोडीशी माझ्या आवडीची सिमला मिरची मी बनवत आहे. तर त्यानंतर सिमला मिरची मिक्स करून घेतल्यानंतर पाणी ओतलं आणि झाकण ठेवून दिलेलं आहे. ती शिजते तोपर्यंत दुसरी भाजी आहे ती फोडणीला घालते. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेलही चांगलं गरम झाल्यानंतर मोहरीची मी फोडणी घातली. मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकलेले आहेत. जिरे मोहरी चांगली अशी तडतडली की बघा कढीपत्ता दिलेला आहे टाकून आणि त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट आहे ती टाकलेली आहे. लसूण अद्रकची पेस्ट जो पाऊंच आणलेला आहे तो एक मला फार उपयोगी पडत आहे, कारण की लसूण खूप महाग झालेला आहे आणि प्रत्येक वेळेस लसूण अद्रकची पेस्ट अशी बनवत बसण्यापेक्षा हे बरं पडत आहे. आता त्यानंतर बघा काश्मीर लाल मिरची पावडर, धने पावडर, त्याचबरोबर भाजलेल्या तिळाची पावडर होती ती टाकली आणि गोडा मसाला वगैरे टाकला आणि घरचं काळं तिखट, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलं आणि साधी सिंपल अशी हरभऱ्याची उसळ बनवत आहे. जसं की मी हरभरे शिजवून घेतलेले आहेत ना, तर त्याची उसळ बनवत आहे. फक्त मी तिखट मिठाची अशी बघा मसाल्याची फोडणी घातली आणि हे शिजवून घेतलेले हरभरे आहेत ते त्यामध्ये दिलेले आहेत टाकून. ह्या भाज्या ज्या आहेत त्या खूप थोड्या प्रमाणात मी बनवत आहे, कारण की ह्या भाज्या शिळ्या जर राहिल्या तर त्या चांगल्या लागणार नाही आहेत. गरमागरम छान लागतील. त्याचबरोबर खूप साऱ्या भाज्या बनवत आहे, खूप साऱ्या म्हणजे पदार्थ बनवत आहे, तर थोड्या थोड्या क्वांटिटीमध्येच ह्या मी भाज्या बनवलेल्या आहेत. तर बघा हरभरे वगैरे टाकले, त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याला झाकून ठेवून दिलेलं आहे. झालेली आहे ही आपली हरभऱ्याची उसळ. सुक्या भाज्या मी दोन बनवत आहे आणि सगळ्या भाज्या मी एका वेळेस अशा बनवून घेणार आहे. तर इकडे बघा सिमला मिरचीसुद्धा छान अशी शिजलेली आहे हरभऱ्याची उसळ करेपर्यंत. आणि आता मी ह्याच्यामध्ये ना ते भाजून घेतलेलं बेसन पीठ जे आहे ना, तर ते मी आता याच्यावर टाकणार आहे. सिमला मिरचीची जी ही भाजी आहे ते असं म्हणतात की बेसन पीठ पेरून करायची, म्हणजेच बेसन पीठ वरून असं टाकायचं आणि त्यालाच बेसन पीठ पेरून केलेली सिमला मिरची असं म्हणतात. तर अशा पद्धतीने बघा मी थोडं थोडं हे बेसन पीठ टाकलेलं आहे. त्याच्यामधल्या जे काही पिठाच्या गुठळ्या आहेत ते हाताने थोड्याशा मी फोडून घेतल्या आणि अशा पद्धतीने कुस्करून हे पीठ सगळे बाजूने दिलेलं आहे टाकून. आता लगेच ह्या पिठाला मी मिक्स करणार नाही, तर तसंच मी झाकून ठेवून देणार आहे. जरी आपण ह्या वेळेला मिक्स केलं तरीही चालेल, भाजून घेतलेलं पीठ आहे त्यामुळे गुठळ्या वगैरे होणार नाही आहेत. कच्चं पीठ वापरलं तर तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर झाकून ठेवायचं आणि त्यानंतर मिक्स करायचं. बघा बेसन पीठ ना ऑटोमॅटिकली पूर्ण असं विरघळतं, त्याच्या गुठळ्या गाठी वगैरे अजिबात अशा कडक गाठी होत नाही आहेत. मस्त असं मऊ त्याचं स्ट्रक्चर तयार होतं. तुम्ही बघू शकता इथे सिमला मिरचीची भाजी आपली पीठ पेरून केलेली झालेली आहे. मस्त जवळून ही भाजी तुम्हाला मी दाखवते. चपातीबरोबर खायला ही खूप छान लागते, त्याचबरोबर टिफिनलासुद्धा देऊ शकता. लहान मुलांच्या मोठ्या माणसांच्या टिफिनला देण्यासाठी ही भाजी परफेक्ट आहे. ही रेसिपी तुम्ही करू शकता. ही भाजी जी आहे ती मी त्या कढईतून काढून घेते एका बाउलमध्ये. त्या दोन्हीही भाज्या मी काढून घेणार आहे कढईमधून, कढई रिकामे करणार आहे आणि ह्या कढईमध्ये मी दुसरी एक भाजी मी फोडणीला घालणार आहे. दोन सुक्या भाज्या आणि एक रस्सा भाजी बनवणार आहे. तर कितीही सुक्या भाज्या बनवल्या तरी पोट काही भरत नाही आहे रस्सा भाजी बनवल्याशिवाय. आम्हाला रस्साभाजी लागते आणि मुलांना देखील रस्साभाजी लागते. रस्साभाजी असली तर पोट भरल्यासारखं वाटतं किंवा साहेबांना वगैरे थोडीशी आमटी पिण्यासाठी आवडते, त्यामुळे कमी तिखटाची छान अशी पावट्याची आमटी बनवत आहे. तर पावटा मी तेलामध्ये भाजून घेतला आणि त्याच म्हणजे भाजल्यानंतर काढून वगैरे घेतलेला नाही आहे, तर त्यामध्ये जिरे मोहरी वगैरे टाकलं आणि फोडणी घालत आहे. ह्या भाजीला मी कोणतंही वाटण बनवणार नाही किंवा कुठलीही पेस्ट वगैरे असं टोमॅटोची ग्रेव्ही वगैरे अजिबात नाही. जसं म्हटलं मी रस्सा भाजी एकदम पातळ अशी बनवते त्यामुळे. तर आता बघा खोबरं खिसून टाकलं त्यामध्ये आणि कढीपत्ता, हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, लसूण अद्रकची पेस्ट, घरचा काळा मसाला, चवीनुसार मीठ, कोथिंबीर असं टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर ओतलेलं आहे पाणी. मस्त अशी पातळ रस्साभाजी झालेली आहे. याच्यामध्ये पावटा आणि पाणी एकीकडं होऊ नये म्हणून टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट, त्याचबरोबर भाजलेल्या तिळाचा कूट देखील टाकलेला आहे. त्यामुळे भाजी थोडीशी दाटसरपणा आलेला होता. अगदीच अशी पाण्यासारखी बघा, पाणी एकीकडं आणि पावट्याच्या बिया एकीकडं होतील, कोणतीही पेस्ट ग्रेव्ही वापरली नाही त्यामुळे. तर थोडासा मग शेंगदाण्याचा कूट दिलेला आहे टाकून. अगदीच ही आमटी तुम्ही बघू शकता कितपत बनवलेली आहे. या भाजीला चांगली 5 मिनटं मी शिजवून घेतली. पावट्याच्या बिया भाजून घेतलेल्या होत्या तेलामध्ये, त्याला फारसा वेळ काही शिजायला लागणार नव्हता. इथं बघू शकता ही भाजी आपली तयार झालेली आहे. 2 सुक्या भाज्या, एक रस्सा भाजी, त्याचबरोबर वरण भात झालेला आहे. म्हणजे वरणाला अजून फोडणी घालायची, पण गरमागरम मी जेवता वेळेस घालेन. त्याचबरोबर आता स्वीट एक पदार्थ बनवावा आणि काय बनवायचं असा विचार करत करत म्हटलं चला गाजर आहेत तर अर्धा किलोच्या प्रमाणात गाजर होती, तर आता हलवा बनवत आहे. हलवा आवडतो साहेबांना, घरामध्ये सगळ्यांनाच आवडतो. आणि जसं म्हटलं गाजराच्या सीझनमध्ये खूप वेळा गाजराचा हलवा घरामध्ये बनवून होतो. जसं मी शेअर करत नाही आहे रेसिपी, ह्याच्या शेअर केलेल्या आहेत त्यामुळे. तर आज म्हटलं आता ही थाळी बनवते आहे, तर त्या थाळीमध्ये ही गाजराच्या हलव्याची रेसिपी पुन्हा एकदा शेअर करते. गाजर स्वच्छ धुवून आणि त्याची साल काढून घेतलेला आहे. पाठीमागचा आणि शेंड्याचा भाग कट करून घेतला आणि असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. गाजर खिसून वगैरे मी घेणार नाही आहे, न खिसता छान असा गाजराचा हलवा पटकन होतो. तर इथे बघा अशा पद्धतीने तुकडे करून घेतले आणि हे तुकडे आहेत ते आपण कुकरमध्ये पटकन असं शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये टाकलेलं आहे चांगलं असं 3 ते 4 चमचे तूप त्यामध्ये टाकलेलं आहे. हे बघा गाजराचे जे तुकडे केलेले होते ते टाकून दिले. मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं हलकंसं परतायचं आहे 1-2 मिनिटभर आणि हलकंसं परतल्यानंतर त्याचा रंग थोडासा चेंज होतो आणि त्यानंतर ओतायचं आहे दूध. दुधावरची साई जी काय असेल ती सगळं असं टाकून द्यायचं. एक्स्ट्राची फ्रीजमध्ये साठवलेली साई जर असेल तीसुद्धा टाकून द्या. माझ्याकडे ह्या वेळेला अवेलेबल नव्हती, त्यामुळे घरामध्ये जेवढं काही दूध आणि दुधावरची साई जेवढी होती अर्धा लिटरची तेवढी दिलेली आहे टाकून आणि लावलेलं आहे कुकर. कुकरच्या चांगल्या आपल्याला 3 ते 4 म्हणजे 4 ते 5 अशाच शिट्ट्या करून घ्यायच्या, 5 शिट्ट्या आरामात करून घ्यायच्या, म्हणजे चांगलं असं गाजर शिजतं. आता इकडे आलेले आहे दुसऱ्या पदार्थाची रेसिपीची तयारी करण्यासाठी. आता मसाले वगैरे मी इथून घेऊन जात आहे. दादा बसलेला आहे अभ्यास करत. सकाळचं सगळं आवरलेलं आहे. मुलांनी थोडंसं डाळ भात वगैरे खाल्लेला आहे. त्याचबरोबर दूध वगैरे पितात सकाळी उठल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर. साहेबांचं चालू आहे इकडे जा तिकडे ये. तर दही वगैरे होतं बघा, मी मध्यंतरी कशाला ढोकळ्याला आणलं होतं दही आणि 2 चमचे मी दही त्यातलं वापरलं आणि तसंच पॅकेट शिल्लक होतं. तर म्हटलं चला आजच्या थाळीमध्ये कोशिंबीर परफेक्ट आहे. जसं मी म्हटलं सकाळची ज्यावेळेस मी तुम्हाला थाळी शेअर करते तर त्या थाळीमध्ये कोशिंबीर ही असणारच. त्याचबरोबर ती कोशिंबीर ही प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रकारची मी रेसिपी त्याची शेअर करणार आहे. सगळं भाज्या म्हणजे कोशिंबीरसाठी लागणाऱ्या भाज्या आणल्या. कुकरच्या एका बाजूला शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत मी कोशिंबीरसाठी लागणाऱ्या ज्या काय भाज्या आहेत त्या कट करून घेत आहे. इथे आता कोणाची हेल्प नाही आहे ताईंनो, तर पुरणपोळी स्वयंपाक वगैरे असेल तर करतात मग मला मदत, पण आज कोणीही करणार नाही आहे. सगळ्या भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. गाजर मात्र फक्त मी खिसून घेतलेला आहे. गाजर काय होतं खाताना दाताखाली लागतं, मग ते कडवटपणा त्याला येतो, त्यामुळे गाजर फक्त मी खिसून घेतलेलं आहे. बाकीच्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. इथे तुम्हाला मी दाखवल्या कोणकोणत्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. कांदा, गाजर खिसलेलं टाकलेलं आहे, त्याचबरोबर ठेचून घेतलेली 2 हिरवी मिरच्या आहेत, त्याचबरोबर कोथिंबीर आहे आणि 2 टोमॅटो आहेत, तेही बारीक असे कट करून घेतलेले आहेत. यामध्ये काकडी वगैरे असेल तीही खिसून किंवा बारीक अशी कट करून त्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर चाट मसाला आणि चवीनुसार मीठ हवं आहे तेही घेतलेलं आहे. चाट मसाला थोडासा टाकलेला आहे, त्याने छान असे चटपटीत आपल्या कोशिंबीरला चव येते. दहीचं पॅकेट जेवढं काय होतं शिल्लक ते दिलेलं आहे टाकून. त्यावर थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, हिरवी मिरची पण टाकलेली आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे. दोन्हीचं कॉम्बिनेशन छान आहे, त्याचा टेस्ट छान येते, त्यामुळे दोन्ही थोडं थोडं टाकलेलं आहे, जास्त तिखट होणार नाही या हिशोबाने टाकलेले आहे. त्यानंतर चवीनुसार वरून मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर दिलेली आहे बारीक चिरलेलं टाकून. हे आता फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. अशी ही कोशिंबीर तुम्ही खाऊ शकता. ही खाण्यासाठी कोशिंबीर तयार आहे, पण ह्याला मी आज आणखीन टेस्ट येण्यासाठी त्याची आणखीन टेस्ट वाढवणार आहे, त्यासाठी मी ह्याला फोडणी देणार आहे. तर फोडणी देण्या अगोदर मी ह्या सगळ्या भाज्या, दही, मसाले सगळं असं मिक्स करून घेते आणि थोडंसं याला बाजूला ठेवते. आणि ह्याला फोडणी घालण्यासाठी गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलं आणि मोहरीची फोडणी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडून घेतली आणि त्यामध्ये कढीपत्ता आणि हळदी पावडर टाकलेली आहे. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर चांगला कुरकुरीत झाल्यानंतर हळदी पावडर टाकलेली आहे. आणि हळदी पावडर जास्त अशी करपवून द्यायची नाही. ह्या वेळेला ना तुम्ही इथं हिंगसुद्धा वापरू शकता कोशिंबीरमध्ये. तर इथे बघा हळदी पावडर न करपता छान अशी थोडीशी कडकडली की लगेच ही फोडणी कोशिंबीरवर द्यायची आहे टाकून. चांगला असा तडका कोशिंबीरला बसतो आणि कोशिंबीरची जी काही टेस्ट आहे ना, चव आहे ना, ती काही अप्रतिम लागते, भन्नाट लागते. सगळी फोडणी मी कोशिंबीरमध्ये मिक्स करून घेतली. कोशिंबीर बघू शकता तिचा रंग वाढलेला आहे, म्हणजे छान दिसायला लागलेला आहे. त्याची चव तर काही विचारूच नका, खूप छान. आता त्याच पातेल्यामध्ये वरणाची मी फोडणी घालते. मी बिना फोडणीचं वरण बनवणार होते, पण मुलांनी खाल्लं असं घुसळलेलं वरण, पण मुलं म्हटली मम्मी छान नाही लागत, वरणाला फोडणी दे, तर मी म्हणून फोडणीला घालत आहे. तर लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची टाकलेलं आहे. अशा पद्धतीने हे वरण मी बनवलेलं होतं, पण ते मुलांना आवडलेलं नाही, तर म्हणून परत पुन्हा मी फोडणी घातलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे दिले टाकून आणि मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. याला छान टेस्ट येते, चांगलं लागतं हे वरण फोडणीचं. इकडे गाजराचा कुकर जो होता लावलेला तो झालेला आहे आणि थंड देखील झालेला होता. आणि आता ही रेसिपी जी आहे ती बघा, आता ह्याला मॅश करून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकलेले आहे 1.5 वाटी या हिशोबाने साखर, म्हणजे अर्धा किलो गाजर होतं तर मग मी पावशेर या हिशोबाने साखर टाकलेली, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी टाकली असावी.
पण गोड लागेल इतपत असे टाकलेलं होतं. आणि साखर विरघळवायची याला बारीक गॅसवर किंवा असं थोड्याशा मिडियम गॅसवर. आता याला 15 ते 20 मिनटं लागतात साखर विरघळेपर्यंत, त्याचं पाणी जे आहे ते पूर्ण असं आठेपर्यंत. तोपर्यंत इकडे बघा मी पटकन असं पीठ मळून घेतलं आणि चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. तर सगळं झालेलं आहे बघा ताईंनो. गोड पदार्थ स्वीटमधला आपला झालेला आहे गाजराचा हलवा, 2 सुक्या भाज्या, त्याचबरोबर एक रस्सा भाजी, कोशिंबीर झालेली आहे. आता मस्त असं मी चपाती लाटून घेते गरमागरम आणि वरण भात देखील झालेला आहे. बघा बरं ताईंनो, पटकन अशी होणारी थाळी आहे की नाही. आणि घरातल्या साहित्यामध्ये जेवढं काही घरामध्ये आपल्या साहित्य असेल त्या साहित्यामध्ये हे सगळे पदार्थ आपण बनवू शकतो किंवा बनवता येतात अगदी कमी वेळेमध्ये, फारसा काही त्याला वेळही लागत नाही. आणि इकडे बघा गाजराचा हलवा आपला तयार झाला. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे मी टाकून दिले, विलायची पावडर वगैरे, जायफळ पावडर. इकडे खूप साऱ्या अशा चपात्या मी बनवलेल्या आहेत. तर साहेबांचा आज टिफिन आहे, त्यामुळे चपात्या मी खूप साऱ्या बनवलेल्या आहेत. आज साहेब कामाला जाणार आहेत. तर बघा झालेलं आहे सगळं, भांडे मी नंतर घासणार आहे. तर एवढा सगळा स्वयंपाक केला आहे, पापडाशिवाय तर त्याला टेस्ट नाही. कुरकुरीतपणा जी थाळीला येणार आहे तो पापडाने, पापडच त्याच्यात त्या थाळीची टेस्ट वाढवणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी पापड तळून घेतले, म्हणजे पापड तळून घेतलेले आहेत. आणि जी रस्सा भाजी होती ती गरम करून घेतली आणि फळं घेतलेले आहेत. फ्रूटमध्ये आपलं द्राक्षी घेतलेली आहे. तर चला मी थाळीचं आता करते, तुम्हाला दाखवते काय काय केलेलं आहे. तर सुरुवातीला मी चपाती ठेवली, त्यानंतर आपली भाजी मस्त अशी रस्सा भाजी गरमागरम, त्याचबरोबर सुकी भाजीमध्ये हरभऱ्याची उसळ, त्याचबरोबर पीठ पेरून केलेली सिमला मिरची, काय आहा भन्नाट लागते ही भाजी, खूप छान लागते, तुम्ही नक्की बघा करून. आणि अशा थाळीमध्ये तर छान लागते खायला. स्वीट पदार्थ ठेवला, गाजराचा हलवा, कोशिंबीर फोडणी दिलेली कोशिंबीर काय मस्त दिसते बघा. आणि इकडे भात ठेवलेला आहे, वरण भात. तर चला, आणि त्यानंतर पापड आणि त्याचबरोबर फ्रूटमध्ये आपले द्राक्ष देखील त्या थाळीमध्ये मी ठेवणार आहे. तर बघा मस्त अशी आपली ही थाळी, संडे स्पेशल व्हेज थाळी पटकन होणारे. सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही ही थाळी करू शकता किंवा याच्या पदार्थामध्ये तुम्ही काही कमी जास्त करू शकता किंवा घरातल्या तुमच्या घरामध्ये ज्या काही भाज्या आहेत त्याच्यानुसारसुद्धा तुम्ही अशी ही थाळी बनवू शकता. घरातले सगळेजण आवडीने खातील आणि हॅप्पी राहतील. साधी सोपी, झणझणीत नाही आहे, चमचमीत नाही आहे, काही नाही, कोणताही पदार्थ म्हणजे असं तेलकट वगैरे नाही, अगदी साध्या रोजच्या आपल्या जेवणातील भाज्या आहेत. तर तीच थाळी मी बनवलेली होती आणि ही थाळी खाताना काही वेगळीच मजा आली होती. पोट भरलं होतं पण मन भरत नव्हतं, कितीही ती खावीशी वाटत होती. हे सगळं देणारा तो देवच आहे, आपण फक्त निमित्त आहोत. सगळं काही करणारा, देणारा, पोटाला पुरवणारा, हे सगळं देव आहे, परमेश्वर आहे, तो आहे म्हणून आपण आहोत. तर त्याचाच खेळ आहे ताईंनो. तर असो, आता हा पसारा तर मला आवरायला हवा आहे. एवढे सगळे भांडे वगैरे, भांड्याचं काही विचारूच नका. तरी मध्यंतरी मी घासले होते चहाचे वगैरे. तर ताईंनो, एवढा पसारा, एवढे भांडे वगैरे मी आवरते आणि तुम्हीही नेक्स्ट रविवारी अशी थाळी करून बघा. एखादा पदार्थ, एखादी रेसिपी इकडं तिकडं करा. स्वीट पदार्थामध्ये सुद्धा तुम्ही दुसरा स्वीट पदार्थ घेऊ शकता आणि ही थाळी अशी बनवू शकता आणि त्या थाळीचा आस्वाद घेऊ शकता. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर सर्वांना बाय बाय.